जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण जाणार आहोत श्री महर्षी वाल्मिक ऋषी मित्रमंडळ चारनेर येथे कोळी गल्ली इथं देवीच्या दर्शनासाठी. चला मग पुढील तसेच देवीचे दर्शन घेऊया. हे बघू शकता मित्रांनो, कोळी गल्लीतील देवी ही बघू शकता मित्रांनो, छोटे छोटे मुले. हे बघू शकता मित्रांनो, डेकोरेशन ते किती छान बनवलेलं आहे. हे बघा मित्रांनो, किती छान डेकोरेशन बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, किती भारी छान लाइटिंग गिटिंग लावलेली आहे. बघू शकता मित्रांनो, कोळी गल्लीतील नऊ तरुण मित्रांनी कसं नियोजन केलेलं, डेकोरेशन खूप छान बनवलेलं आहे. मला पण आवडलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आपल्या मित्र रवीभाऊ या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला आम्हाला सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. हे बघू शकता मित्रांनो, छोटे छोटे मुलं आनंद घेत आहे. बघा मित्रांनो, नंबर एक डेकोरेशन बनवलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. गावकरी मंडळी सुद्धा बघण्यासाठी आलेले देवीच्या दर्शनासाठी, हे बघू शकता मित्रांनो. तसेच आपले एक बघू शकता मित्रांनो डेकोरेशन बघू शकता मित्रांनो. तसेच एक आपले फॅन भेटलेले आहे, हे बघा मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, किती छान डेकोरेशन बनवले आहे. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकन ते पण दा दाबून ठेवा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब जर नाही केलं तर आम्ही अशी व्हिडिओ बनवले ते तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच आपला व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये डेकोरेशन कसं वाटलं. जय माता दी. चला मग भेटू मग पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईड.